शर्ट काढायचं नाही, त्यांनी घरी निघा. त्यानंतर
करण्यात आलेलं आहे. मागण्या काय होतात, काय विषय होता, काय सांगता?
माझा वडार समाज आपल्या रक्ताचं पाणी करून, रक्ताचं घाम करून, कष्ट करून या देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीत दळणवळणाची रस्ते, टोलेजंग प्रशासकीय इमारती, सिंचनाची धरणे बांधून या राज्याच्या प्रगतीत सहभाग नोंदवणारा, वाटा उचलणारा समाज आहे. या समाजाला शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी दुर्लक्ष करून प्रचंड अन्याय केलेला आहे. या अन्यायाच्या विरोधात हा वडार समाज आता जागा झालेला आहे. केवळ एका हाकेवर हा समाज एकत्र येऊन आपल्या आरक्षणासाठी वडार समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं ही मुख्य मागणी आणि काही स्थानिक मागण्या घेऊन या ठिकाणी रस्त्यावर प्रतिकात्मक दगडफोडो आंदोलन, धरणे आंदोलन करून या ठिकाणी आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर काय पुढचं पाऊल असेल?
ही सुरुवात आहे. नांदेडचं पहिलं आंदोलन आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये सेम आंदोलन होतील आणि त्यानंतर जर मागण्या मंजूर झाल्या नाहीत तर ज्या हातोडीनं रस्ते बांधलेले आहेत, ज्या हातोडीनं दगड फोडून प्रशासकीय इमारती बांधलेत, गड किल्ले बांधलेत, त्याच हातोडीनं मंत्रालयाची इमारत पाडण्यासाठी वडार समाज मुंबईला पोहोचू शकतो.